येणाऱ्या काळात रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा वाद वाढण्याची शक्यता आहे. याचं कारण पंधरा ऑगस्टच्या ध्वजारोहणासाठी राज्य सरकारनं परिपत्रक प्रसिद्ध केलंय. त्यानुसार रायगडमध्ये मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल, तर नाशिकमध्ये गिरीश महाजनांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. रायगड आणि नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेतील एकाही मंत्र्याचं ध्वजारोहणाच्या यादीत नाव नाहीये आणि त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेत नाराजी वाढल्याचं पाहायला मिळतंय. रायगडमध्ये आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार असल्यानं यंदाही भरत गोगावले यांना स्थान मिळालेलं नाहीये, त्यामुळे गोगावले नाराज असल्याची चर्चा आहे. भरत गोगावले राज्याबाहेर असल्यानं कॅबिनेट बैठकीलाही उपस्थित नव्हते. तर दुसरीकडे नाशिकमध्ये पालकमंत्रीपदासाठी राष्ट्रवादी आणि शिवसेनेत तिढा आहे, मात्र अद्याप कुणालाही तिथलं पालकमंत्री पद दिलेलं नाहीये. पंधरा ऑगस्टला ध्वजारोहणासाठी दादा भुसे यांचं नाव त्यात नाहीये. त्यांच्या जागी सुरक्षित खेळी करत भाजपनं गिरीश महाजन यांनाच संधी दिली आहे. त्यामुळे कॅबिनेट बैठकीत रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरनं खडाजंगी ही होईल असं वाटलं गेलेलं होतं. मात्र एकीकडे राष्ट्रवादीच्या तटकरेंचं नाव हे पुढे करत शिंदे गटाला डावलण्याचा प्रयत्न होतोय अशी ही चर्चा आहे. तर संजय राऊतांनी पालकमंत्रीपदावरनं मोठा गौप्यस्फोट केलाय. फडणवीसांनी शिंदे गटाला त्यांची लायकी दाखवून दिली असं राऊतांचं म्हणणं आहे. शिवाय शिंदेंनी दिल्लीमध्ये शहांसमोर पालकमंत्रीपदाचा मुद्दा मांडला, मात्र पालकमंत्रीपद नियुक्तीचं काम केंद्रीय गृहमंत्र्यांचं नाही असं शहांनी शिंदेंना थेट सांगितल्याचा दावा राऊतांनी केलाय.
हे जे कोण शिंदे गटाचे लोक आहेत त्यांची लायकी काय आहे देवेंद्र फडणवीस यांनी दाखवून दिलं दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये. मधल्या काळात Eknath Shinde जे डेप्युटी सीएम आहेत बरं का, जे दिल्लीत आले होते आणि त्यांनी Amit Shah शी चर्चा केली, त्यात पालकमंत्री पदाचा विषय सुद्धा त्यांनी काढला की देवेंद्र फडणवीस हे आमच्या दोन्ही लोकांना पालकमंत्रीपदी नेमू देत नाहीत, ने-, ने-, नेमत नाही कुठे नाशिक आणि तेव्हा Amit Shah नी त्यांना सांगितलं की पालकमंत्री पदाचा विषय देशाचे गृहमंत्री पाहत नाही, पालकमंत्रीपदी कोणाला नेमायचं हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा अधिकार असतो, तो मैं उस बारे में मुख्यमंत्री को कोई सूचना नहीं दे सकता. आणि देशाचं गृह मंत्रालय पालकमंत्रीपदी कोणी बसावं हे सांगण्यासाठी नाही, हे Amit Shah नी डेप्युटी सीएम मिंदेच्या तोंडावर सांगितलं. हे खरं आहे की नाही जाऊन तुम्ही विचारा.